नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. बॉयफ्रेंडला दाखवत होती जलवा, नको तो व्हिडिओ नवऱ्यालाच पाठवून दिला आणि नंतर जे काही घडलं त्या सगळ्या गोष्टी ऐकून पोलीसही हादरल्या. एक धक्कादायक प्रकरण समोर आलेलं आहे. बायकोने थेट नवऱ्यालाच बॉयफ्रेंड सोबतचा अश्लील व्हिडिओ पाठवलाय. आता पुढे काय झालंय ते जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, हरियाणामधल्या रोहतक जिल्ह्यातील डोभ या छोट्याशा गावात राहणारा मगन हा एक साधा शेतकरी होता. त्याच्या आयुष्यात सर्व काही सुरळीत चाललं होतं, पण लग्नाच्या दीड वर्षानंतर त्याला एक धक्कादायक सत्य समजलं. त्याची पत्नी, जिचं नाव दिव्या आहे, तिचं यापूर्वीही लग्न झालं होतं आणि तिला एक मुलगाही होता. हिंदू धर्माच्या नियमानुसार घटस्फोट न घेता दुसरं लग्न करणं चुकीचं आहे. मगनने वकिलाचा सल्ला घेतला. त्याने सांगितलं की तो दिव्याविरुद्ध खटला दाखल करू शकतो. मग मग मगनचा स्वभाव हा उदार स्वरूपाचा होता. त्यांनी कोणतीही तक्रार न करता दिव्याच्या पहिल्या पतीला पैसे देऊन त्याच्यापासून सुटका करून घेतले. मात्र कालांतराने दिव्याचं वर्तन बदलू लागलं. मगनला शंका येऊ लागली की त्याच्या पत्नीचं कुणाशी तरी प्रेमसंबंध आहेत. काही दिवसानंतर त्याला समजलं की छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या दीपक नावाच्या पोलीस कर्मचाऱ्याशी दिव्याचे प्रेमसंबंध आहेत. मगनने आरोप केला की हे दोघे मिळून त्याला मानसिक त्रास देतात. दिव्या आणि दीपक मागत होते याला पैसे. दिव्या आणि दीपक यांनी मिळून मगनला इतका त्रास दिला होता की एके दिवशी तो गावच्या शेतात गेला आणि झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. पण मरण्यापूर्वी त्याने एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये त्याने आपली पत्नी आणि तिच्या प्रेमीच्या सर्व कृत्यांबद्दल सांगितलं. त्याने सांगितलं की दीपकला त्याच्या बढतीसाठी पाच लाख रुपये हवे होते. यासाठी दिव्या आणि दीपक हे दोघेजण मगनवर दबाव टाकत होते. मगनने आपल्या मेहनतीच्या कमाईतून गहू विकून दीड लाख रुपये दिले. त्यानंतर नऊ जून रोजी त्याने आपले सोन्याचे कडे गहाण ठेवून दोन लाख रुपये जमवले, जे दिव्याने दीपकच्या बँक खात्यात हस्तांतरित केले. तर ही बॉयफ्रेंड सोबत डान्स करत होती. व्हिडिओत मगनने सांगितलं की दीपक आणि दिव्याचा लोभ इथेच थांबला नाही. त्यांनी आणखी दीड लाख रुपयांची मागणी केली. एवढंच नाही तर त्यांनी मगनवर त्याच्या वडिलांच्या खुनाचा खोटा आरोप लावून वडिलोपार्जित जमीन विकण्याचा दबावही टाकला. मगन हा दबाव सहन करू शकत नव्हता. एके दिवशी दिव्याने त्याला एक व्हिडिओ पाठवला, ज्यामध्ये दीपकसोबत ती डान्स करत होती. या व्हिडिओत दोघे अश्लील कृत्य करत असताना दिसत होते. हा व्हिडिओ पाहून मगन खूप अस्वस्थ झाला आणि नैराश्यात गेला. त्याला वाटू लागलं की आता आयुष्यात काहीच उरलं नाही. पतीने सांगितली होती ही सगळी आपबीती. अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी मगनने दोन व्हिडिओ बनवले आणि सोशल मीडियावर टाकले. या व्हिडिओत त्याने आपली संपूर्ण कहाणी सांगितली. तो म्हणाला, माझी पत्नी आणि तिचा पोलीस बॉयफ्रेंड मला इतके त्रास देत आहेत की आता माझ्याकडे कोणताच मार्ग उरलेला नाही.
तो मानलेली बहीण सविता आर्या हिच्याशी बोलला, जी पानिपतमध्ये मुलींसाठी काम करते. मगन म्हणाला, बहीण मुलगी चुकीची असली तरी रडून सुटका करून घेऊ शकतात, पण मुले बरोबर असूनही आपला जीवच देतात. मुलांसाठी काही काम कर, असं तो तिला म्हणाला होता. मगनने रोहतकचे खासदार दीपेंद्र हुड्डा आणि महमचे आमदार बलराम दांगी यांच्याकडेही मदतीची याचना केली. तो म्हणाला, माझ्या मृत्यूनंतर माझा मुलगा माझ्या आईवडिलांसोबत राहील. मी तुम्हाला विनंती करतो की माझ्या घरी जाऊन माझ्या आईवडिलांना खात्री द्या की माझा मुलगा नेहमी त्यांच्यासोबत राहील. त्याने पोलिसांकडेही मागणी केली की दिव्या आणि दीपक यांच्यावर कठोर कारवाई व्हावी. हे व्हिडिओ बनवल्यावर मगनने आपल्या शेतात जाऊन गळफास लावून घेतला. त्याच्या मृत्यूची बातमी ऐकून गावात शांतता पसरली. मगनच्या कुटुंबियांनी सांगितलं की दिव्याने पाठवलेल्या व्हिडिओमुळे तो खूप दुःखी होता आणि त्याने पोलिसांकडे न्यायाची मागणी केली आहे.